नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गणपती बाप्पांसाठी आवडीच्या मोदकातील सगळ्यात सोपा प्रकार बघणार आहोत आणि ते म्हणजे तळणीचे मोदक. हे मोदक खूप खुसखुशीत होतात आणि अगदी सात ते आठ दिवस व्यवस्थित टिकतात. हे मोदक कसे तयार करायचे ते पाहूया. सुरुवातीला एका बाउलमध्ये घेऊया एक कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये पाव वाटी आपण बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जर जाड असेल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी पाव चमचा मीठ घातलं आहे. आता चमच्याने आपण हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मोदक छान खुसखुशीत व्हावे यासाठी आपण इथे तीन टेबलस्पून एवढं तूप छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जर मोदक छान खुसखुशीत हवे असतील तर कडकडीत तुपाचं किंवा तेलाचं मोहन करायचं आणि तुम्हाला जर मोदक छान सॉफ्ट हवे असतील तर यामध्ये कडकडीत तेलाऐवजी साधं तेल आणि तूप गरम न करता असंच वापरायचं. आता ह्या पिठामध्ये आपण जे तूप घातलेलं आहे ते चांगलं ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. यामुळेच मोदक छान खुसखुशीत होण्यास मदत होते. तर ही प्रोसेस आपल्याला अगदी न चुकता करायची आहे. तूप व्यवस्थित असं चोळून झालंय. आता आपण इथे थोडं थोडं पाणी घालून याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. रवा पटकन पाणी शोषून घेत नाही, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला पीठ जे मळणार आहोत ते थोडंसं आपण गव्हाच्या पिठाला चपातीसाठी जसं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं. आणि रवा ज्यावेळेस यामध्ये छान असा भिजला जातो ना त्यावेळेस अगदी घट्ट असा कडक असा गोळा तयार होतो आणि मग तो आपल्याला लाटतासुद्धा येत नाही. यासाठी आपण थोडंसं गव्हाच्या पिठासारखं सैलसर असं पीठ मळून घेतलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून अर्धा तास रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे सारण तयार करायला घेणार आहोत. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आणि अगदी एक मिनिटभरच आपण याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये दोन कप आपण इथे खोबऱ्याचा चव घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. इथे आपण ओला नारळ वापरतो आणि जास्त दिवस जर मोदक टिकवून ठेवायचे असतील तर आतील मिश्रण हे थोडंसं कोरडं असावं. एखाद मिनिट आपण आता ह्याला परतून घेऊया, म्हणजे नारळातील जो ओलसरपणा आहे तो कमी होतो. तर डेसिकेटेड कोकोनट ज्या पद्धतीनं असतं ना अगदी त्या पद्धतीनं आपला इथं खोबऱ्याचा किस तयार होईल. दोन कप आपण इथे खोबऱ्याचा किस घेतला आहे, त्यासाठी आपण इथे एक कप एवढी गूळ पावडर घेतलेली आहे. दोनास एक हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला ह्यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गोडाचं प्रमाण वाढवू शकता. हे मिश्रण तयार होण्यासाठी आपल्याला इथे चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं कोरडं आपलं इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये दहा ते बारा मी मनुके घालून घेत आहे. आता आपण याला परतून घेऊया आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घालू शकता. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची. एक चमचाभर मी यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे वेलचीचा फ्लेवर यामध्ये छान टिकून राहतो. आता आपलं हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून आपण थंड करून घेऊया. अर्धा तास झाल्यानंतर आपलं पारीसाठीचं पीठसुद्धा छान भिजलं गेलं आहे. एकदा याला मळून घ्यायचं आणि आता आपण मोदक तयार करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी या पिठाचे तीन समान भाग तयार करून घेणार आहे. एकसारखे मोदक तयार व्हावेत यासाठी आपण या पिठाची एक पोळी लाटून घेऊया.
यासाठी मी थोडंसं ह्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याची एक पोळी लाटून घेऊया. पोळी खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ नसावी. आपली नॉर्मल चपातीसाठी ज्या जाडीची पोळी आपण लाटून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीची आपण इथे पोळी लाटून घ्यायची आहे. इथे एखाद्या ग्लासच्या किंवा कटरच्या साहाय्याने याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने मी याला गोलाकार आकार देऊन घेत आहे आणि याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आणि पुन्हा पिठामध्ये याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे बघा आपल्या एकसारख्या सगळ्या पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. खूप जास्त जाडही नाहीत आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी मीडियम आपल्या इथे पोळ्या तयार करून झालेल्या आहेत. थोडीशी जाडसर जर पोळी झाली असेल तर तिला लाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली पोळी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर याच्यातील आता आपण एका पोळीपासून Modak तयार करणार आहोत. तर इथे बघा मोदकाला आपण या पद्धतीने पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे ते मधोमध आतल्या साईडला ठेवायचं आणि साईडच्या दोन बोटांनी याला एक चिमटी पाडून घ्यायची. या पद्धतीनं आता आपण सगळ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी जवळजवळ पाकळ्या तयार करून घ्यायच्या. यामध्ये बसेल एवढं सारण भरून घ्यायचं. सारण जितकं जास्त भराल ना Modak तितकेच खायला छान लागतात. तर इथे बघा मी अगदी दीड चमचा एवढं सारण भरलं आहे. आता Modak वळायला घेऊया. त्या अगोदर आपण हे सारण ह्यामध्ये दाबून घ्यायचं. जर आणखीन सारण बसत असेल तर आणखीन तुम्ही यामध्ये सारण भरू शकता. हे Modak केल्यानंतर अजिबात फुटत नाही, त्यामुळे तुम्ही खूप सारं सारण यामध्ये भरू शकता. तयार करून घेतलेल्या मोदकाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या एका साईडला फिरवून घ्यायच्या आणि ह्या सगळ्या एकत्र करून वरती शेंडीसारखा ह्याला आकार तयार करून घ्यायचा आणि वरची जो शेंडीचा भाग आहे तो छान असा दाबून घ्यायचा आहे. जर हा भाग थोडा जरी खुल्ला राहिला ना तर मग आपलं सारण तेलामध्ये बाहेर येऊ शकतं, त्यामुळे वरचा भाग आहे तो चांगला दाबून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही इथे पाण्याचा हात लावून सुद्धा वरचं टोक बंद करून घेऊ शकता. तर इथे आपला अगदी सुंदर पाकळ्यांचा Modak तयार झालेला आहे. हे Modak करायला अगदी सोपे आहेत. आता आणखीन एक पद्धत मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे मी एक पारी घेतलेली आहे, त्यामध्ये सुरुवातीलाच आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी दोन चमचे एवढं सारण यामध्ये भरून घेत आहे आणि हे सारण आपल्याला मधोमध असं गोळा करून घ्यायचं आहे. आता मोदकाचा जो साईडचा भाग आहे तो उचलून घ्यायचा आणि त्याला आपण ज्या पद्धतीने साडीला चुन्या पाडतो ना अगदी त्या पद्धतीने याला चुन्या पाडून घ्यायच्या. सारण मधोमध असं दाबत राहायचं आहे आणि या पद्धतीनं सगळ्या चुन्या तयार करून एकत्र करून एका ठिकाणी गोळा करून घ्यायच्या. आता याला शेंडीचा आकार देऊन घ्यायचा आणि वरचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आणि या पद्धतीने वरचा भाग छान असा दाबून घ्यायचा, म्हणजे यामधून सुद्धा मिश्रण बाहेर येता कामा नये, या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपला अगदी मस्त असा पाकळ्यांचा Modak तयार झालेला आहे. सगळे Modak अगदी छान तयार होतात. जर Modak दबला असेल तर त्याला हातावरती या पद्धतीने फिरवून घ्यायचं, म्हणजे मोदकाला छान असा गोलाकार आकार येतो. तर इथे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने सगळे Modak तयार करून घ्यायचे.
तर इथे मी आता याचे सगळे मोदक तयार करून घेते आहे. मोदक तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम नसावं. जर खूप जास्त कडकडीत गरम तेल असेल तर मोदक टाकले तर ते लगेचच लाल होतात आणि मग आतमध्ये ते कच्चेच राहतात, व्यवस्थित तळले जात नाही. तर यामध्ये एक एक मोदक सोडून घ्यायचे. मोदक सोडत असताना हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची आणि हे मोदक यामध्ये सोडून घ्यायचे. एका वेळेस तुम्ही यामध्ये सात ते आठ मोदक तळून घेऊ शकता. मोदक व्यवस्थित जर वळून घेतले असतील तर तेलामध्ये ते अजिबात सुटत नाहीत. यावरती चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने तेल सोडून घ्यायचं, म्हणजे याच्या ज्या पाकळ्या आहेत ते छान अशा खुलून वरती येतात. तर इथे बघा आपण ह्याला फक्त हलकंसं खालच्या साईडने फिरवून घेत आहोत, यामुळे मोदक एकसारख्या कलरमध्ये तळले जातात. तर या पद्धतीने आता आपण दोन्ही साईडनं मोदक छान असे तळून घेऊया. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे मोदक तळून होतात. आता मोदकांना छान असा गोल्डन कलर आला की हे मोदक आपण आता काढून घेऊयात. मोदक बघा अजिबात तेलकट होत नाही, छान असे खुसखुशीत आपल्या इथे मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा मोदक छान असे तळून घेणार आहे. तर तुम्हाला ही मोदकाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर यासारख्या अनेक मोदकाच्या रेसिपी जर पाहायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही या मोदकाच्या रेसिपी पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.